तर मित्रांनो, जय जवान जय किसान. मी एक शेतकरी NAGESH GANGAWANE. तर जेव्हा केव्हा तुम्हाला बोर वाटेल का नाही, जीवन नको नकोसं वाटलं, तेव्हा फक्त या निसर्गात एकदा फिरायला यायचं. तुम्ही म्हणसाल आता लय लांब जायची आपली सोय नाही, गाडी नाही, पैसे नाही, हे नाही ते नाही, तर लय लांब जायचं कामच नाही मित्रांनो, काहीच नाही. आपल्या आसपासच्या खेड्यात जायचं, तिथे तुम्हाला बरंच काही पाहायला भेटेल. आता मी गोस्ता या गावात नाही आलो, जंगलात आलो. निसर्गाच्या सानिध्यात जर तुम्ही गेले का नाही तर काही काही झाडं असे एकेका मुळीवर राहतं. इथं विचार करा, एकेका मुळीवर झाडं येतं, एवढीशी मुळी आहे आणि भलं मोठं झाड आहे. विचार करा ते जगण्याची क्षमता किती असेल. आणि खडकाळ भाग एकदम. आता हे झाडं पहा, दाखवते, हे पहा, फक्त मुळ्यावर हे झाडं, म्हणजे छोटे छोटे मुळ्यावर येते, बाकी खाली माती काहीच नाही, तरी दगडात घुसून काही जगायची जिद्द आहे. मग आपण तर माणूस हो, दोन हात येतं, दोन पाय, सगळे अवयव येतं. तर मग आता असं आहे बुवा, जेव्हा केव्हा आपल्याला बोर वाटलं ना, बिंदास जंगलात यायचं, फिरायचं, नदीच्या काठाने जायचं, भाकर खायची, इकडे तिकडे फिरायचं, मस्त एकदम बरं वाटलं. आणि याच ठिकाणी मी आता एक शॉर्ट फिल्म करणार आहो, जिचं नाव आहे घात. तर घात हे प्रत्येकाचा झाला आजपर्यंत, कोणाचा राजकारणात झाला, कोणाचा जिगरी मैत्रीत झाला, तर कोणा कोणाचा प्रेमात पण झाला, नाही का. तेच घात शेतकरी हो मी. जेव्हा शेतकरी काही बनवल, विचार करा, आम्ही रजा काळ्या रानात माल आणतो, माल एक नंबर सोयाबीन आणतो, पीक आणतो, कोणतं बी असं, त्याला जीव फोडतो आम्ही त्या रानाले. तर मग हे तर पिक्चर बनवायलो आपण, विचार करा शेतकरी फिल्म कसा काढेल, नाही का. तर नक्कीच NAGESH GANGAWANE हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, ते बेलायकन करा, म्हणजे आमचे अपडेट तुम्हाला नेहमीच मिळत राहतील. इकून तिकून भुलून चुकून जर वाशिमले आले तर चिऊ नाश्ता सेंटरवर यायसाठी विसरू नका. तर घात ही फिल्म मित्रांनो खरंच प्रत्येकाच्या काळजाला लागून जाईल. जे की आपलं जे काळी शॉर्ट फिल्म बनली आत्तापर्यंत, ती जवळपास साडेपाच लाख लोकांनी पाहून गेली मित्रांनो, जवळपास सहा लाख लोकांनी पाहिली ती फिल्म. तर तशीच घात पण जमल मित्रांनो. अपेक्षा करतो की तुमच्यामुळं शॉर्ट फिल्म हिट होईल. धन्यवाद.